नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आता आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे गरम मसाल्याचे पदार्थ दिसत आहेत, तर आज काय बनवणार आहेत ताई? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी घरगुती पद्धतीने बनवलेला kitchen king masala. तर आता आपण आणि माझी जी लिस्ट आहे मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर आता सुरुवात करूयात आपण. मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपण यात धने घालूयात. अगदी स्वच्छ करून नीटनेटकं करून घ्यायचे आहे आपल्याला इथे. असं खरपूस छानसं भाजून घ्यायचे आहे आपल्याला. धन्याला वास आला की सगळे आपण जिन्नस काढून घेऊयात एक एक करून. आपल्याला वर्षभरासाठी पुरेल इतकं आपण बनवूया. आता तुम्हाला किती दिवस आपण कसं वापरतो त्याच्यावर असतं, म्हणून आपण आता छानसं असं kitchen king मसाल्यामुळे काय होतं, भाज्या छान तयार होतात. आता हे आपलं धणे भाजत आलेलं आहे, याला आता काढून घेऊयात आपण. छानसा वास आलेला आहे. यात चणा डाळ टाकून घ्यायची आपल्याला. मंद गॅसवर करू आपण, मंद गॅस करूया त्याचा. आपल्या रोजच्या भाजीत वापरलं तरीही चालेल, अगदी सुक्या भाज्यांना जरी वापरला तरी चालेल. हा मसाला आता सध्या ट्रेंडमध्ये आहे, सगळ्या भाज्यांना हे वापरतात. त्याने ह्याने जरा टेस्ट छान येते सगळे मसाले असल्यामुळं. म्हणजे यात मेथी दाणे आहेत, मोहरी आहे, परत तुम्हाला सांगते हे जावित्री आहे. यात आपण दुसऱ्या पण काही जिन्नस घातलेले आहे, नागरमोथा म्हणा, दुसरं काही आपले ते वेलदोडे, मोठी वेलदोडे नाही घातलेले. प्रत्येकाची एक टेस्ट वेगळी असते. दगडफूल घातलेलं नाही आपण, ते फक्त आपण नेहमीचं जे काळा मसाला बनवतो आपण त्यात ते घालतात. प्रत्येकाची जरा टेस्ट वेगळी असते, प्रत्येकाचे गुणधर्म जरा वेगळे असतात. आता ही आपली छानशी डाळ भाजत आलेली आहे. आता एक मोहरी घेतलेली आहे मी. आता मी मोहरी जरा थोडीशी तडतडली की आपल्याला काढून घ्यायची, फक्त भाजायची आपल्याला नॉर्मल. आता भाजत आलेली आहे आपली मोहरी. आपल्याला बडीशेप पण घ्यायची अशी, अशा पद्धतीने आपल्याला सगळे जिन्नस असे भाजून घ्यायचे.
बडीशेप छान अशी भाजत आलेली आहे. वास आला की समजून जायचं पूर्ण भाजली गेलेली आहे. इथे कढईत आता आपण हे मेथीदाणे भाजून घेऊयात. छानसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, अगदी हलकंसं भाजायचं आहे आपल्याला. पॅन गरम असल्यामुळे लगेच अगदी हलकंसं भाजायचं आहे. धने भाजून झाले आहेत तर आपल्याला ह्याच्यात शहाजिरं टाकायचे. अगदी थोड्याशा ह्याच्यातच आपल्याला पसरल्यामुळे काय होतं, भाजले जातं पूर्णपणे. आता हे आपलं शहाजिरं भाजत आलेलं आहे. आता आपण यात जिरं टाकूयात. जिरं हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातच आपलं जाणार आहे तमालपत्र. तमालपत्र हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यातून आता आपल्याला स्टार फूल टाकायचे आहेत. 2-4 घेतले स्टार फूल. तर हे हलकंसं भाजायचं आपल्याला. छानसा वास येतोय. गरम मसाला फक्त आपल्याला लवंग, मिरी आणि दालचिनी हे फक्त अजिबात भाजायचे नाहीत आपल्याला. आता छानसे भाजले जातात आपलं, तयार आहेत आपले. ते मी गॅस बंद केलेला आहे. याच्यातच आपल्याला कसुरी मेथी भाजून घ्यायची, कारण गरम असल्यामुळं पटकन ती भाजली जाणार आहे. गॅस बंद करूनच भाजायचं आहे आपल्याला.
याच्यातच आपल्याला जावित्री छानशी भाजून घ्यायची आपल्याला. एकदम हलकंसं भाजून घ्यायचं आपल्याला. हलकंसं त्याला फक्त हे करून घ्यायचं, कारण गरम असलं की खूप भाजलं जात नाही. त्यात आपले जे मसाले आहेत ते आपण सगळं टाकून घेऊयात, कारण तेल आपलं त्याला पूर्णच लागलं जाईल. थोडंसं तेल आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे अखंड मसाले लवंग, मिरी आणि दालचिनी आता आपल्याला यातच टाकून घ्यायचे. इथे मी खसखस टाकले ते, कारण ऑलरेडी मी भाजून ठेवलेली होती ते, त्याच्यामुळे तिला भाजायची गरज नाही. आणि इथे सुंठ पावडर आपल्याला वरून टाकायची, ती भाजण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याची पावडर बनवून घेऊया. हे झालं पूर्ण मिश्रण त्याचं. आपण इथं पूर्ण आपण हे थंड होण्यासाठी ठेवूयात. पूर्ण ह्याला तेल लागलेलं आहे. गार झाल्यानंतर आपण पूर्ण बारीक करून घेऊयात त्याचे. आता इथं आपला पूर्णपणे मसाला थंड झालेला आहे चांगलाच. तर आता आपण यात मिक्सरच्या भांड्यात ना काढून घेऊया सगळं थोडं थोडं करून. अगदी असं फिरवत फिरवत आपल्याला थांबवत थांबवत आपण त्या स्टेपला जाऊन बारीक करायचं आपल्याला सगळं. वेलदोडीचे आपल्याला ह्याचे दालचिनीचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला, कारण ते वाटलं जाणार नाही व्यवस्थित. दोन भागात जरी केलं तरी आपण चालू शकतो, कारण एकदम होणार नाही. आता हे आपण असं बारीक करून घेऊयात त्याला. याच्यात थोडंसं आपण अर्धा चमचा मीठ टाकूयात आणि त्या दुसऱ्या भागात आपल्याला अर्धा चमचा मीठ घ्यायचं आहे. पूर्णपणे म्हणजे सगळीकडे मीठ जाईल आपलं. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
एक स्वच्छ काचेची बरणी घ्यायची आपल्याला, हे चाळून घ्यायचे किंवा असंच टाकलं तरी चालेल आणि चाळून जरी घेतलं तरी चालेल. आपण अर्धेच भाग टाकला होता तरी बघा असं जरा जाडसर थोडेसे झालेले, तर तसंही तुम्ही टाकू शकता. काळं मीठ असेल तर काळं मीठ वापरा तुमच्याकडं. माझ्याकडं साधं मीठ होतं म्हणून मी साधं मीठ वापरलं आहे. आणि मोठे वेलची नेहमी मसाल्यात टाकायचे या, माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी टाकलेले नाही. आता याचे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला. यात आता मीठ जाणार आहे आपलं. अगदी घाई गडबडीच्या वेळेस आपल्याला हा मसाला तयार करून ठेवायचा. स्वच्छ काचेची बरणी अगदी वाळवून छानपैकी सूर्य उन्हात असे वाळवायची आणि मग आपण ते पूर्ण बरणी अशी भरून ठेवायची. त्याच्यामुळे काय होणार नाही, खराब होणार नाही मसाला आपला. इथं आपला छानसं मी परत सगळं दोन्ही पण घेऊन मिक्सरला फिरवल्यामुळं जरा बारीक झालेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बारीक झाला आहे. अगदी चाळायचीही आपल्याला गरज नाही आहे मसाला. आणि जे प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणात एवढासा आपला रेडी झाला आहे मसाला. तर आता कुठल्याही भाजीत तुम्ही अगदी सुक्या भाजीतही घालू शकता, पातळ भाजीत, रस्सा भाजीतही घालू शकता. तर आता आपण याला बरणीत भरून ठेवूयात. तर मी कडकडीत उन्हात ही वाळवून ठेवली होती बरणी. तर आता आपण यात भरून ठेवूयात सगळा मसाला. अशा पद्धतीने आपले एवढा असा पूर्णपणे जे प्रमाण घेतले मी त्या प्रमाणात एवढा असा मसालाच तयार आहे आपला. अगदी पटकन आपले सब्जी मसाला नसेल वगैरे तर आपण हा मसाला वापरू शकतो. आणि मी सगळे ह्याची जी लिस्ट आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही ते तिथं जाऊन चेक करा प्रमाण. असं जर समजलं नसेल तुम्हाला तर तुम्ही त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करा तेवढं फक्त. अशा पद्धतीने आपण विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी होममेड असा आपला kitchen king मसाला तयार आहे आपला. जायफळ जरी तुम्ही त्याला किसून घातलं तरी चालेल थोडंसं टेस्टसाठी, आणि हिंग जर टाकला तर अगदी उत्तमच. हिंगामुळे जरा छानच असं चव येते मस्तपैकी. हिंगाचा खडा घालतात अख्खा जो आपण वर्षभराचा जो मसाला असतो ना त्यात आपण हिंगाचा खडा टाकतात. मग याच्यातही थोडंसं जरी टाकलं, पावडर टाकली तरी चालेल किंवा खडे वगैरे टाकले, तळून टाकायचे फक्त टाकताना.
कसा वाटला हा आपला होममेड kitchen king मसाला? तर नक्की तुम्ही ट्राय करा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चंद्रकला अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब करा. माझ्या सगळ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.